सांगलीतील कर्मवीर भाऊराव चौकात कार आणि ट्रक यांचा अपघात झालाय. या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झालं असून अपघातानंतर बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. कर्मवीर भाऊराव चौक सांगली येथे सिग्नल आहे. गुरुवारी सायंकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास सिग्नल सुटल्यानंतर गर्दीतून ट्रक काळ्या खणीकडे सरळ निघाला होता, तर मारुती एट हंड्रेड ही चारचाकी गाडी वळण घेऊन मिरजेकडे निघाली असताना हा अपघात झालाय. अपघात झाल्यानंतर दोन्ही वाहन चालकांनी वाहने रस्त्याच्या मध्ये उभी केली. त्यामुळे बराच वेळ वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन वाहतुकीची कोंडी झाली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्हा उपाध्यक्ष संदीप तुकाराम टेंगले त्याच गर्दीमध्ये अडकून होते. हा अपघातात त्यांच्या डोळ्यासमोर झाल्याने त्यांनी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांना फोन करून पोलिसांना घटनास्थळी पाठवण्यास सांगितले. अवघ्या दहा मिनिटात घटनास्थळी पोलीस दाखल झालेत. यावेळी संदीप टेंगले यांनी दोन्ही वाहने ताब्यात घेऊन दोघांच्यावरती गुन्हा दाखल करण्यास वाहतूक पोलिसांना सांगितले. पोलिसांनी प्रथम दोन्ही वाहने रस्त्याच्या कडेला काढून वाहतुकीची कोंडी सोडवली आणि दोन्ही वाहने विश्रामबाग पोलीस ठाण्यास नेऊन लावली.
कसं काय नाही इथं? सिग्नल मला कसं काय नाही इथं तुम्ही? साहेब, किती वाजले? तुम्ही पाच मिनिट चालू द्या साहेब, पाच मिनिटं तुम्ही चालू जात आहे. मी आता कुलकर्णी साहेबांना फोन केला. त्या दोघांच्या गाड्या पहिला साईडला घ्या. दोघांना गुन्हा दाखल करायला प्रोसेस घेतला नाही साहेबांचा तर घेतला.
पहिला यांचं हे घेऊया, फोटो घेऊया.
त्या दोघांच्या पहिला गाड्या साईडला घ्या आणि दोघांना कॉम्प्रोमाइज करून इथं गुन्हा दाखल करायचा आहे त्याला.
मालक कोण आहे दोन्हीचं?
हो, इथे एक मला माहिती काय?
मागे जरा.
दोघांना पण उभा करा.
ए, जरा मागे जरा.